अहो, मी काय म्हणत होते, आपण जरा बाहेर गावी वगैरे कुठे फिरायला जाऊया का? किती मज्जा येईल ना.
आता हे अजून तुझ्या डोक्यात कुठून खुळ आलं?
कंटाळा आलाय ना बसून बसून, म्हणून तर बाहेर मस्तपैकी फिरायला जाऊया, मज्जा येणार. जाऊया ना.
बाहेर फिरायला जायला पैसे लागतात, पैसे. पैसे पाहिजे आपल्याकडं.
ते तर तुमच्याकडे 12 महिने नसतात.
असं पण तुझ्याबरोबर फिरायला जायचं म्हटलं की माझ्याकडे मला वाटत नाही कधी येतात पैसे.
बरं ते जाऊ दे, आपण जम्मू काश्मीरला जाऊया फिरायला. तिथं तर किती छान ग्रीनरी आहे, किती मस्त वातावरण आहे. जाऊया ना जम्मू काश्मीरला.
आता मी पहिलं काय बोललो? पैसे नाहीत, पैसे महत्वाचा विषय, पैसे पाहिजे. पैसे असतील ना तर जर्मनी, थायलंड, आफ्रिका सगळं फिरू आपण.
बरं ते सगळं जाऊ द्या, मग आपण शिमल्याला जाऊया फिरायला. शिमल्याला तर किती भारी आहे, किती बर्फ पडतो. आपण एकमेकाच्या अंगावर टाकून खेळूया ना, किती मजा येईल. जाऊया ना, हा, शिमल्याला जाऊया.
खरंच खरंच तुला मजा येईल ना?
हा. हा.
जाऊया ना?
हा.
खरंच जाऊया?
हा.
एक काम कर, तुझ्या भावाला 20,000 रुपये दिलेत ना, तेवढे त्याच्याकडे मागून घे, मग आपण जाऊया फिरायला.
हा. हा.
शिमला काय तू म्हणशील तिकडे जाऊ, ठीक आहे? त्याच्याकडून 20,000 तेवढे मागून घे.
मी काय म्हणत होते, कशाला जायचंय कुठे बाहेर फिरायला? तिथे लई बर्फ असतो. हो, तुमच्या अंगावर टाकला बिकला शिमल्याला गेलो तर उगाच तुम्ही शेंबडे होचाल. नको शिमल्याला जायला, राहू दे, कॅन्सल करू आपण, काय नको.
अगं तिकडं बर्फ आहे, बर्फ, आणि बर्फाचे असे गोळे एकामेकावर आपण फुगे उडवू. टेन्शन घेऊ नको तू, आपल्याला फिरायला जायचं आहे. आणि बर्फाच्या गोळ्यामध्ये ते बर्फाचे गोळे आहेत ना, ते असे एकामेकावर फुगे बनवून टाकू आपण.
हा.
वाटलं तर इथून आपल्याकडे कलर्स आहेत, ते घेऊन जाऊ आणि असे बर्फाचे गोळे करून आपण तिथे खाऊ.
नाही नाही नाही, नको नको.
समजली?
अहो तुमचं नाक घळा घळा गळलं हो, सर्दी होईल तुम्हाला.
नाही नाही, आपल्याला जायचंच आहे.
तुमच्या तब्येतीची काळजी घेते हो मी. नको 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 बाई जायला शिमल्याला, नको. कॅन्सल कॅन्सल, सगळं कॅन्सल कॅन्सल.
माझं नाक वाहू दे, नाहीतर काही व्हायचं ते होऊन दे.
नाही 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 नाही, कॅन्सल कॅन्सल, रिलॅक्स. आपल्याकडे पैसे नाही ना, राहू दे राहू दे.
अगं शिमल्याला जायचंय आपल्याला, शिमल्याला.
अहो अहो, तुमच्याकडे पैसे नाही ना, लय आवाज नको, राहू दे राहू दे.
आता तूच तर म्हणत होती शिमल्याला जाऊ, बाहेर फिरायला जाऊ, मला परदेशात घेऊन चला.
नाही नाही, राहू दे, पैसे नाही आपल्याकडे. पैसे आले की मग बघू आपण. आता नको नको नको.